संकष्ट चतुर्थीला शिवलिंगावरील उपाय. शुद्ध जल. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध जल घेऊन ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत शिवलिंगावर हळुवारपणे जल अर्पण करावे. यामुळे मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दुधाचा अभिषेक. जर शक्य असेल तर शुद्ध गाईच्या दुधाने शिवलिंगावर अभिषेक करावा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख शांती येते. अभिषेकाचे नियम. शिवलिंगावर जल अर्पण करताना आपले तोंड उत्तर किंवा पश्चिम दिशेला नसेल याची खात्री करावी. उभे राहून शिवाला जल अर्पण करू नये. तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करणे शुभ मानले जाते. लोखंडी भांड्याचा वापर टाळावा. बेलपत्र अर्पण. बेलपत्राचे महत्त्व. शंकराला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. संकष्ट चतुर्थीला शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष लाभ होतो. अर्पण करण्याची पद्धत. बेलपत्राच्या 3 पानांचा संच म्हणजे त्रिदल शिवलिंगावर ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करावा. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाला स्पर्श करेल अशा परिस्थितीने अर्पण करावी. इतर वस्तू अर्पण करणे. लाल रंगाची फुले, उदाहरणार्थ जास्वंद, गणपतीला प्रिय असली तरी शंकराला पांढरी फुले, उदाहरणार्थ पांढरे कमळ, मोगरा प्रिय आहेत. संकष्ट चतुर्थीलाही शिवलिंगावर पांढरी फुले अर्पण करता येतात. चंदन. शिवलिंगावर लाल चंदनाचा लेप लावणे शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती मिळते आणि ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात. तीळ गणपतीला आणि शंकरांनाही प्रिय आहेत. काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने शनीच्या साडेसातीचा प्रभाव कमी होतो. मोदक किंवा लाडू. संकष्ट चतुर्थी गणपतीची असल्यामुळे गणपतीला प्रिय असलेले मोदक किंवा लाडू शिवलिंगाजवळ ठेवून नंतर ते प्रसाद म्हणून ग्रहण करावे. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्युर्मुक्षी ममामृतम या मंत्राचा जप केल्याने आरोग्य लाभते आणि मृत्यूचे भय दूर होते. गणेश मंत्र. ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने जीवनात सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. संकष्ट चतुर्थीला गणपती मंत्रासोबतच शिवलिंगाचे स्मरण करणेही शुभ मानले जाते. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. दीपदान. शिवलिंगासमोर तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि अंधार दूर होतो. गरजू लोकांना दान. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रेवडी, तीळ, गूळ इत्यादी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय गरजूंना ब्लँकेट, स्वेटर आदी उबदार कपडे दान करावेत. यामुळे धनवृद्धी होते असेही मानले जाते. शिवलिंगाला प्रदक्षिणा घालणे शुभ मानले जाते. प्रदक्षिणा करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा.
पाणी आणि दुधाने अभिषेक. शिवलिंगावरील गणपतीला 11 वेळा पाण्याने आणि 11 वेळा दुधाने अभिषेक करावा. अष्टगंध. गणपतीच्या मूर्तीला अष्टगंध लावा. दुर्वा. गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहेत, त्यामुळे शिवलिंगावरील गणपतीला दुर्वाची जुडी किंवा 21 दुर्वा अर्पण करा. मोदक, लाडू. गणपतीला मोदक किंवा लाडूचा नैवेद्य दाखवा. लाल फूल. लाल जास्वंदाचे फूल गणपतीला अर्पण करा. शमीचे पाने. शमीची पाने गणपतीला अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात असेही मानले जाते. उपवास. शक्य असल्यास संकष्टी चतुर्थीचा उपवास करा. चंद्रदर्शन घेऊनच उपवास सोडावा. चंद्राचे दर्शन. रात्री चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्या. दूध, चंदन आणि पाण्याने. श्रीयंत्र स्थापना. श्री गणेश पूजेच्या वेळी श्रीयंत्राची स्थापना करा. त्यावर 2 सुपाऱ्या ठेवा. पूजेनंतर सुपारी लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असे मानले जाते. हळकुंड. एक हळकुंड घेऊन घरातील गणपती समोर ठेवून आपली इच्छा सांगा. नंतर ते हळकुंड कोणत्याही गणपती मंदिरात नेऊन बाप्पाच्या पायाशी ठेवा. आपली कामना सांगा. शिवलिंगावर गणेशासाठी विशेष उपाय. गणेश शिवपुत्र असल्यामुळे संकष्टी चतुर्थीला गणेशाची पूजा करताना शिवांचे स्मरण करणे किंवा शिवलिंगावर काही विशिष्ट वस्तू अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. संकष्टी चतुर्थीला शिवपूजन. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करण्यासोबतच शिवपूजन आवर्जून करावे. यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पांचे दोघांचेही शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. शिवलिंगावर लाल चंदन आणि फुले. अंगारक चतुर्थी म्हणजेच मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शिवलिंगाला लाल चंदन, लाल फुले आणि गुलाल अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. शिवलिंगावर फळांच्या रसाने अभिषेक. अंगारक चतुर्थीच्या दिवशी शिवलिंगावर फळाच्या रसाने अभिषेक करणे देखील लाभदायक मानले जाते. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी गणेश यंत्र घरी स्थापित करावे. गणेश यंत्र घरात सकारात्मक ऊर्जा आणते असे मानले जाते. गणेशाला बेसनाचे लाडू अर्पण करावेत. असे मानले जाते की हे भगवान गणेशाला अर्पण केल्याने करिअरमध्ये नवीन उंची मिळते. विवाह जमण्यासाठी या दिवशी घरातील गणपतीची पूजा करावी. एक हळकुंड घेऊन घरातील गणपती समोर ठेवावे आणि आपली इच्छा सांगावी. नंतर ते हळकुंड घेऊन कोणत्याही गणपती मंदिरात जावे आणि बाप्पाच्या पायाशी ठेवून आपली कामना बाप्पाला सांगावी. वैवाहिक जीवनात आनंद आणण्यासाठी गणपतीला मोतीचूरचे लाडू अर्पण करावेत. या दिवशी देवाला मोतीचूर लाडू अर्पण केल्याने वैवाहिक जीवन आनंदी राहते असे मानले जाते. गणपतीच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे जीवनातील अडथळे पार करण्यास मदत करते. भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालावी.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास केला जातो. उपवासामध्ये फलाहार, पाणी, दूध, फळांचा रस इत्यादी गोष्टींचे सेवन केले जाऊ शकते. रात्री चंद्रदर्शन झाल्यावर चंद्राला अर्घ देऊनच उपवास सोडावा. श्रीयंत्राची स्थापना. संकष्टी चतुर्थीला श्री गणेश पूजेच्या वेळी श्रीयंत्राची स्थापना करावी. त्यावर 2 सुपाऱ्या ठेवून पूजा आटोपल्यानंतर त्या सुपाऱ्या लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवाव्यात. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो असेही मानले जाते. तिळाचे दान. गजक, रेवडी, तीळ, गूळ इत्यादी तिळापासून बनवलेल्या वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दुर्वा अर्पण करणे. गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहेत. संकष्टी चतुर्थीला गणपतीला दुर्वा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. सेंदूर अर्पण करणे. गणपतीला सेंदूर अर्पित करावा आणि गूळ व तुपाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे सन्मान आणि बल प्राप्त होते. हिरवी मुगाची डाळ. भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालणे गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानले जाते. मनपसंत जोडीदार मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरातील गणपतीची पूजा करावी. एक हळकुंड घेऊन ते गणपती समोर ठेवून आपली इच्छा सांगावी. त्यानंतर ते हळकुंड घेऊन कोणत्याही गणपती मंदिरात जाऊन बाप्पाच्या पायाशी ठेवून आपली कामना बाप्पाला सांगावी. बुध ग्रहाची शांती. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्यांची नियमित पूजा करावी. हर हर महादेव. श्री गणेशाय नमः.